आजच्या डिजिटल युगामध्ये या स्मार्टफोनला खूप जास्त महत्त्व आहे. या एवढ्याशा फोनमधून आपण जगभरातले कामं घरात बसून करू शकतोय. तर 100रातले 90% लोक मोबाईलवरून workfromhome काय करता येईल हे सर्च करत असतात. तर आज मी तुमच्यासोबत अशीच एक workfromhome opportunity घेऊन आली आहे की तुम्ही ग्राफिक डिझाईन करिअर करून workfromhome कसं करू शकताय, तसेच फ्रीलान्सिंग करिअरची सुरुवात कशी करू शकताय ते बघणार आहोत. आणि आपण मोबाईलमधून खरंच काम करू शकतोय का हे पण आपण लाईव्ह प्रूफ बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी किरण सांगळे स्वागत करते आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण सगळ्यात पहिले बघूया की ग्राफिक डिझाईन म्हणजे काय. तर मला सांगा, आपण म्हणतो की मला ग्राफिक डिझाईन करायची आहे, ग्राफिक डिझाईनच्या करिअरमध्ये जायचं आहे किंवा मॅम मला ग्राफिकचा class करायचा आहे असं बोलता, पण तुम्हाला माहिती आहे का की ग्राफिक डिझाईन म्हणजे नेमके काय? तर ग्राफिक डिझाईन म्हणजे काय असतंय, तर वेगवेगळे रंग, टेक्स्ट, कलर्स वगैरे जे काही असतात, फोंट असतात, कलर्स असतात, त्यानंतर एलिमेंट्स असतात, हे सगळे एकत्र आणून एक अट्रॅक्टिव्ह डिझाईन बनवणं म्हणजेच ग्राफिक डिझाईन होय. आता या ग्राफिक डिझाईनमध्ये वेगवेगळे टाईप्स असतात, जसं की जाहिरात डिझाईन असते, म्हणजे instagramवर आपण बघत असतो ना ज्या काही ॲडव्हर्टाइजमेंट, प्रमोशनल ॲडव्हर्टाइजमेंट असतात, marathi, इंग्लिश, हिंदी सगळ्या लँग्वेजमधल्या. तसेच इन्व्हिटेशन कार्ड्स असतात, लोगो डिझाईन असतंय, व्हिजिटिंग कार्ड असतंय, पोस्टर डिझाईन असतंय, 3D post असतंय, यूट्यूब थंबनेल्स असतात, हे सगळं ग्राफिक डिझाईनमध्ये इन्क्लूड होतं. तर तुम्ही ज्या काही सुंदर सुंदर सोशल मीडियावर पोस्ट बनवतात त्या आपण मोबाईलमधून बनवू शकतो. आणि भरपूर सारे व्यावसायिक असतात ज्यांना ह्या पोस्ट बनवून हव्या असतात. तर तुम्ही ह्या स्किल जर शिकला तर workfromhome करू शकतात. छोटे छोटे जे व्यावसायिक असतात किंवा मोठे बिझनेसमॅन सुद्धा असतात ज्यांचे socialmedia पण तुम्ही हँडल्स करू शकता. तसे तुम्ही त्यांना ग्राफिक डिझाईन सर्व्हिसेस देऊ शकता आणि घरी बसून फ्रीलान्सिंग करिअरला सुरुवात करू शकता. तर आपण बघूया की यामध्ये काय करिअर ऑपॉर्च्युनिटी आहेत. तर करिअर ऑपॉर्च्युनिटी याच्या अशा आहेत की तुम्ही ॲडव्हर्टायझिंग कंपनीज असतात तिथे काम करू शकताय, किंवा जे काही instagram, फेसबुकवर जे काही सोशल मीडियाचे अकाउंट्स असतात बिझनेसमॅनचे, जसं की सलून झालं, इंटेरियर डिझाईन झालं, जिम्स झाले किंवा केक शॉप्स असतात, छोटे मोठे उद्योजक असतात, त्यांना त्यांच्या पोस्ट बनवायच्या असतात सोशल मीडियासाठी, तर त्या तुम्ही बनवून देऊ शकताय. आता लग्न सराई चालू असते, फेस्टिवल तर आपले पूर्ण इंडियन फेस्टिवल पूर्ण 12 महिने चालू असतात. गणपती असतंय, त्यानंतर बर्थडे असताय कुणाचे ना कुणाचे, त्यानंतर जयंती वगैरे हे सगळं फेस्टिवल चालू असतंय, लग्न चालू असतंय. तर तुम्ही सिंपल फक्त इन्व्हिटेशन कार्ड जरी शिकलात, त्यामध्ये जरी परफेक्ट झाला तर इन्व्हिटेशन कार्ड तुम्ही बेसिकली जर बनवलात ना तर एक इन्व्हिटेशन कार्डचे तुम्हाला 250 ते 300 रुपये मिळतात आणि आपली क्लासची फी 1000 रुपीज आहे. तुम्ही 4-5 इन्व्हिटेशन कार्ड बनवले तरी क्लासची फी तुमची वसूल होऊन जाते. आणि घरी बसून मुलं सांभाळून किंवा तुमच्या करिअरला बाहेर तुम्हाला जॉबला जायची गरज नाहीये, तुम्ही घरी बसूनच काम करू शकताय. त्यामुळे ही खूप छान वर्क ऑपॉर्च्युनिटी आहे. जर तुम्हाला कुणाला class करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, त्यावर व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आपली class पुन्हा एकदा सांगते, 5 मार्चला नवीन बॅच चालू होत आहे, ठीक आहे.
तर त्याच्यानंतर तुम्ही काय करू शकताय तर सोशल मीडिया एजन्सी टाकू शकताय, जशी माझी स्वतःची आहे. तुम्ही तुमची सोशल मीडिया एजन्सी टाकल्यानंतर तुम्हाला अजून ग्रोथ मिळतोय. तुम्ही पहिले ॲज अ ग्राफिक डिझायनर म्हणून शिका, त्यानंतर तुम्ही हळूहळू ऑर्डर्स घ्या, त्यानंतर हळूहळू तुमचा जसा बिझनेस वाढेल तसं तुम्ही स्वतःची एजन्सी रन करू शकताय. आपल्याला कोर्समध्ये मी तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देते की तुमची सोशल मीडिया एजन्सी कशी रन करू शकताय, तुम्ही सोशल मीडिया कसं हँडल करू शकताय, याबाबत पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली जाते. तर आपण साईडला तुम्ही बघू शकताय की आपण मोबाईलमधून कशी graphicdesign करू शकतो, याचा लाईव्ह प्रूफ मी दिलेला आहे. मी साईडला एक डिझाईन बनवते आहे, तुम्हाला शो होत असेल मोबाईलमध्ये. तर हा जो ॲप दिसतोय तुम्हाला तो canva ॲप आहे. कुठला ॲप आहे? canva. तर तो तुम्हाला प्ले स्टोअरवर अवेलेबल होऊन जाईल. हा ॲपचा बेनिफिट हा आहे की हा ॲप आपण मोबाईलमध्ये पण यूज करू शकतो आणि कम्प्युटरमध्ये पण यूज करू शकतोय. बाकीचे जे काही आपले फोटोशॉप, कोरल ड्रॉ सारखे ॲप आहे हे पण चांगलेच ॲप आहेत, म्हणजे प्रोफेशनल लेवलचे ॲप आहे. बट हे ॲप्स जे आहेत ते फक्त कम्प्युटरमध्येच आपण लोड करू शकतो. तर जे काही माझ्यासारख्या गृहिणी आहेत, तसेच स्टुडंट आहेत ज्यांना workfromhome घरी मोबाईलवरून करायचं असतंय, त्यांना पॉसिबल नसतंय हे ॲप इन्स्टॉल करायला मोबाईलमध्ये. त्यासाठी आपण हा canva ॲप यूज करतोय. Canva app easy to use आहे आणि यासाठी काही एक्स्ट्राच्या स्किल आपल्याला शिकाव्या लागत नाही. तर माझा जो काही ग्राफिक डिझाईनचा class आहे तो येत्या 5 मार्चला सुरू होतोय. मी ग्राफिकचे जे क्लासेस घेते, भरपूर माझ्या सबस्क्रायबर्सला माहिती आहे ही गोष्ट, बट नवीन सबस्क्रायबर्ससाठी सांगते, ग्राफिक डिझाईनच्या क्लासमध्ये या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकवल्या जातात. तसेच तुमच्या फ्रीलान्सिंग करिअरची सुरुवात कशी करायची ते सांगितले जाते. जो काही माझा एक्सपिरियन्स आहे तो शेअर केला जातो तुमच्यासोबत. मी कसे क्लायंट मिळवले, तसंच मी माझ्या करिअरला कशी सुरुवात केली ते सांगितले जाते. आणि तुमच्यासारखी एक साधारण गृहिणी आहे, माझा पण 2 मुलं आहे, एक मुलगी आणि एक मुलगा आहे, लहान लहान मुलं आहेत. मी स्वतः एक फायनान्स कंपनीमध्ये कामाला होती लग्नाच्या पहिले, बट मुलं झाल्यामुळे लग्नानंतर एक करिअर गॅप आला आणि करिअर गॅप नंतर मग घरी बसून काय करायचं, तर या उद्देशाने मी ग्राफिक स्किल लॉकडाऊनमध्ये ग्राफिकच्या जे काय आहे ते स्किल्स शिकले आणि माझ्या वर्क फ्रॉम करिअरला सुरुवात केली. आणि मी खूप म्हणजे खूप सक्सेसफुल आहे यामध्ये. चांगलं वाटतंय हे सांगायला, मला तुमच्यासोबत शेअर करायला की 3 वर्षापासून मी ह्या ग्राफिक इंडस्ट्रीमध्ये. असं नाहीये की तुम्ही आज ग्राफिक इंडस्ट्रीमध्ये उतरला तर लगेच तुम्हाला 1 महिन्यामध्ये काम मिळेल. तुम्ही तुमचे एफर्ट्स जर टाकले, तुम्ही जर पॉझिटिव्ह एफर्ट्स घातले तर तुम्हाला नक्कीच यामध्ये यश मिळते आणि तुम्हाला माझ्याकडनं पूर्ण सपोर्ट मिळतोय फ्रीलान्सिंग करिअर बाबत. तर कोर्सबद्दल सांगायचं झालं तर हा कोर्स आपला 45 डेजचा आहे टोटल. त्यामध्ये आपले 30 लाईव्ह लेक्चर असतात, त्यामध्ये पूर्ण डिटेल स्टेप बाय स्टेप तुम्हाला बेसिक पासून शिकवलं जात आहे. आता काही जणांना प्रश्न पडतोय की मॅम आम्ही ग्राफिक इंडस्ट्रीमध्ये नाहीये तर आम्हाला म्हणजे इलेक्ट्रिशियन असत आहेत, काही मेडिकल इंडस्ट्रीचे असत आहेत, तर मग आम्हाला जमेल का ग्राफिक शिकायला? तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आपण बेसिकपासून सुरुवात करतोय. पूर्ण शेप्स, इलेमेंट्स, टेक्स्ट कसे यूज करायचे ते सगळे आपण यामध्ये बघत असतोय. हे आपले जे काही लेक्चर्स असतात ते लाईव्ह असतात, रोज एक तास लेक्चर असतोय. त्यानंतर रोज डेली असाइनमेंट भेटताय. संडेला तुमची वीकली टेस्ट असते. जो काही वीकली सिलेबस झालेला असतोय त्यावर तुम्हाला वीकली जी काही टेस्ट असते ती दिली जाते. टेस्ट याच्यासाठी असते की तुम्हाला कितपत समजलंय ते मला कळावं, त्यासाठी मी वीकमध्ये एकदा टेस्ट घेते झालेल्या टॉपिकवर. ओके, त्यानंतर 30 डेज लाईव्ह लेक्चर झाल्यानंतर जे 15 डेज असतात आपले ते लाईव्ह प्रोजेक्टसाठी असतात. म्हणजे तुम्हाला काही प्रोजेक्ट्स, रोज एक प्रोजेक्ट दिला जातो असाइनमेंट म्हणून, जेणेकरून तुमची प्रॅक्टिस व्हावी. कारण की तुम्ही कोर्स तर कराल पण तुमची प्रॅक्टिस पण व्हायला हवी ना, त्यासाठी तुम्हाला रोज एक प्रोजेक्ट दिला जातो. त्यामध्ये जर तुम्हाला काही डाऊट्स आले प्रोजेक्ट करताना तर तुम्ही मला कॉल, मेसेज करून विचारू शकताय. डाऊट सॉल्व्ह केले जातात 24 आवरमध्ये. तुम्ही कधीही मला व्हॉट्सअप मेसेज करू शकताय काही डाऊट सॉल्व्हिंगसाठी. ओके, तर ह्या ज्या कोर्सची फी आहे ती फक्त 1000 रुपये, 1000 रुपीज फीज आहे. 1000 रुपीजमध्ये तुम्हाला 40 डेज, 45 डेज तुम्हाला शिकायला मिळतंय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला या कोर्सचं सर्टिफिकेट मिळतंय. जर इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा सांगते, जर कुणाला ॲडमिशन घ्यायचे असेल तर ॲडमिशन चालू आहेत. खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करू शकताय. Thank you so much, keep supporting.